नमस्कार, मी Nilesh Vasave. 1 तारखेला होणाऱ्या सांगली येथे उपोषणाला सहभागी होण्यासाठी आम्ही नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी हे सांगली येथे आलो आहे. आज सांगलीला येऊन हे चित्र बघायला भेटत आहे की जेव्हा आम्ही इथं प्रशिक्षणार्थी आदरणीय तुकाराम बाबांना भेटलो, भेटल्यानंतर प्रत्येकी संपूर्ण महाराष्ट्रातील 5, 10 या पद्धतीने प्रशिक्षणार्थी गोळा होत आहे रात्रीच्या टायमाला. हे आमचे नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी आहे. या साईडला इतर जिल्ह्याचे आलेले जे प्रशिक्षणार्थी आहे आणि प्लस हा हॉल आहे, त्याच्या मागे अजून बरेच असे प्रशिक्षणार्थी आहे. कदाचित 100-150चा आकडा असणार. ते प्रशिक्षणार्थी तिथे आलेले आहे. जवळपास प्रत्येक महाराष्ट्रातील एक दोन, एक दोन, एक दोन प्रशिक्षणार्थी गोळा होत आहेत. तसेच जे बाबांचे सहकारी मित्रांच्या ज्या गाड्या आहे, हे बाहेरच्या गाड्या दिसत आहे, ह्या गाड्या त्या प्रशिक्षणार्थ्यांना घ्यायला या रात्रभरात, आता किती वाजले? 2 वाजले. या 2 वाजेच्या टाईमलासुद्धा एक लातूरचे प्रथमेश सर आले होते. त्यांना देखील आताच गाडी घ्यायला गेली होती बसस्टँडला, की एकटे आले असूनसुद्धा त्यांना गाडी घ्यायला पाठवली बाबांनी. तसेच हे प्रशिक्षणार्थ्यांची व्यथा दाखवण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यासमोर दाखवत नाही. या प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण किती महत्त्वाचं आहे, प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपीचा रोजगार किती महत्त्वाचा आहे आणि तो रोजगारासाठी, त्या रोजगाराच्या आशेने हे प्रशिक्षणार्थी प्रत्येक ठिकाणी जिथं आंदोलन होत आहे, जिथं उपोषण आहे, तिथं प्रत्येक ठिकाणी प्रशिक्षणार्थी सहभागी होत आहे. आज ही प्रशिक्षणार्थ्यांची व्यथा बघा की इथं आले आहे आज रात्रभर कोण 500 किलोमीटरवर नाही, कोण 800 किलोमीटर, कोण 200 किलोमीटरवरून आलं आहे आणि एवढ्या लांबून प्रवास करून परत हे स्वतः इथं नाईट थांबले आहे उद्या उपोषणाला सहभागी होण्यासाठी. उपोषण हे सकाळी जवळपास एक 10 वाजेपासून किंवा 9 ते 10च्या दरम्यान उपोषण स्टार्ट करणार. आणि या उपोषणस्थळी असलेले प्रशिक्षणार्थी जसे या हॉलमध्ये आपल्या न्यायासाठी, हक्कासाठी थांबलेले आहे, त्याच हेतूने त्या प्रशिक्षणार्थ्यांच्या सोबत आदरणीय तुकाराम बाबा आहे. हे बघा, इथं आदरणीय तुकाराम बाबा देखील झोपलेले आहे. म्हणजे असं नाही की बाबा हे, असं नाही की बाबा हे प्रशिक्षणार्थ्यांची ही व्यथा साईडला करून ते फिरत आहे. तसेच जिथं प्रशिक्षणार्थी थांबलेले आहेत त्याच ठिकाणी बाबा देखील थांबलेले आहे. जो व्यक्ती आपल्यासाठी रात्र दिवस एक करून मेहनत करून आपल्यासाठी लढत आहे, त्या व्यक्तीच्या या उपोषणाच्या या कार्याला नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांनी साथ द्यावी. म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना हे सांगेल की आम्ही नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी 1 तारखेला होणाऱ्या आदरणीय तुकाराम बाबांच्या नेतृत्वात या उपोषणाला सहभागी होण्यासाठी आलो आहे. तरी तुम्ही पण या, आम्ही देखील आलो आहे. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.